माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर solapur शहर जिल्ह्यातील अवैध हातभट्टी निर्मिती अड्ड्यांवरती अवैध ढाब्यांवर धडक कारवाई करीत 14,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अधीक्षक भाग्यश्री जाधव, उपअधीक्षक SR Patil यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या solapur कार्यालयाच्या पथकांनी कारवाई करीत 9550 लिटर गुळ मिश्रित रसायन, 235 लिटर हातभट्टी, 194 लिटर देशी दारू, 30 लिटर विदेशी दारू व 78 लिटर बियर आणि एक चारचाकी वाहन असा मुद्देमाल जप्त केला असून तत्पूर्वी 27 वाहनांसह 1,03,37,238 रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त केला आहे. याशिवाय विनापरवाना अवैध मद्य विक्री करून मद्यपींची सोय करणाऱ्या 27 ढाबे चालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. निरीक्षक RM Chaure, JN Patil, OV Ghatge, Rakesh Pawar, Pankaj Kumbhar, सचिव भवड यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई पार पाडली.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.